झाली, चिखलू उठला, डुडुम डुडुम डुम डुम. चला इंडियाला जायचं, चला उठा उठा उठा. हो, आजी आजोबा मामा मामी सगळ्यांना भेटायला जायचं, उठा. Who is ready to travel internationally? कोण कोण जाणार इंडियाला? पिक्कू. हा व्हिडिओ खूप खास आहे का ते तुम्हाला समजलंच असेल, कारण वीराला घेऊन आम्ही जातो इंडियाला जायला. इंडियाला जायला कोण रेडी आहे? आम्ही चाललो. सगळ्या बॅग आम्ही दोन दिवस आधीच पॅक करून ठेवल्या होत्या. साडेचारची फ्लाईट आहे आणि आम्ही आता साडेबारालाच निघालो आहे. इथून एअरपोर्ट आहे पस्तीस मिनिट लांब. एअरपोर्टला पोहोचल्यावर पहिलं आम्ही सेल्फ चेक इन करून घेतलं. त्यानंतर आम्ही सगळ्या बॅग्ज आणलेल्या त्या बॅगेज काउंटरला देऊन टाकल्या. थोडी धावपळ झाली पण खूप एक्सायटेड होतो आम्ही, कारण आमच्या वीराची ही पहिलीच इंटरनॅशनल ट्रिप होती आणि आयुष्यातला पहिलाच विमानातून प्रवास. पटापट सिक्युरिटी चेक करून आम्ही फ्लाईट बोर्ड करायला रेडी झालो. तसा वीराने अजून तरी काही त्रास दिलेला नाही आहे. Hello hello, finally we boarded the plane. फ्लाईटमध्ये पिकूला झोपण्यासाठी आम्ही बॅसिनेटची सर्व्हिस आधीच बुक करून ठेवली होती आणि बाकीचा वेळ तिने खूपच मजा केली. कोण हसतंय? कोण हसतंय? पिकू द्या.
डान्स करते, डान्स डान्स करते, डान्स डान्स करते, डान्स डान्स करते, डान्स.
काय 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 काय? वीराचं पहिलं फ्लाईट सर्टिफिकेट आम्ही पायलटकडून साईन पण करून घेतलं बरं का. छान फोटो पण काढला. आमची पहिली टोरंटो टू अम्स्टरडॅमची फ्लाईट एकदम मस्त गेली. आता आम्हाला सहा तासाचा लेओव्हर होता ॲम्स्टरडॅममध्ये. तिथे उतरल्यावरती आम्ही आधी आमचे नेक्स्ट फ्लाईटचे बोर्डिंग पास काढून घेतले. सहा तास एअरपोर्टवर काय करावं हा खूप मोठा प्रश्न होता. मग काय, आम्ही तिघांनी आळीपाळीने पिकूला इकडे तिकडे फिरवलं, खेळवलं, तिला वेगवेगळे एरोप्लेन्स दाखवले, थोडं फ्रेश झालो. थोड्या वेळ पिकूही बॅसिनेटमध्ये मस्त झोपली. मग आम्हालाही थोडासा आराम मिळाला एअरपोर्टवरती. त्या सहा तासांच्या लेओव्हरनंतर आम्ही पुन्हा रेडी झालो नेक्स्ट फ्लाईटसाठी. बेबीमुळे प्रायोरिटी बोर्डिंग मिळतं, त्यामुळे ना सेटल होणं खूप इझी होऊन जातं. सारखी अंगावर असल्यामुळे वीरा थोडी वैतागलेली होती, तरीही नऊ तासांची फ्लाईट व्यवस्थित झाली आमची. आमच्या छोटूशा वीराने सगळं काही व्यवस्थित हँडल केलं. हा कॅनडा ते इंडियाचा प्रवास खूप मोठा, लांब, थकवणारा होता, पण आमच्या कायम लक्षात राहील असा होता हा.
कारण आई आणि वीरासोबतचा आयुष्यातला पहिला विमान प्रवास होता तो. आणि अशा प्रकारे आम्ही भारतात येऊन पोहोचलो. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, टाटा.